नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनामार्फत भरीव जे आहे विशेष पॅकेज जे आहे राज्य सरकारने जाहीर केलेले आहे. मात्र या विशेष पॅकेज अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांबरोबर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सातशे पन्नास कोटी रुपये या ठिकाणी अनुदान जे आहे मंजूर करण्यात आलेले आहे. या सातशे पन्नास कोटी अनुदानापैकी राज या धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे आहेत शंभर कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये सातशे पन्नास कोटीतून उरलेले जे सहाशे पन्नास कोटी रुपये आहेत ते सुद्धा या ठिकाणी जमा केले जाणार असल्याची माहिती या ठिकाणी जे आहेत राणा जगजित सिंग पाटील यांनी ही दिलेली आहे. बघू शकता, शंभर कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले, सातशे पन्नास कोटी रुपये जे आहेत धाराशिव जिल्ह्याला मंजूर करण्यात आलेले, ज्यामध्ये अतिवृष्टी, पूर परिस्थिती या अंतर्गत जे काही नुकसान झालेलं होतं शेतकऱ्यांच्या, त्यांच्यासाठी मंजूर करण्यात आलेली रक्कम आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.